क्लिअर दिसतंय वातावरण. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. दुपारचे जेवण झाले का सांगा. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान पटापट. झाला, फक्त 15 मिनिट लाईव्ह घेणार आहे, बघायचं आहे. पाऊस कसे येते काही कळत नाही एवढा मोठा, कारण खूप धुमाकूळ घातलेले आहे पावसानं. छाती नवल म्हणजे भीती वाटायसारखं दृश्य दिसत आहे पावसाचा. बोला, जय भीम, जय शिवराय. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. दुपारचे जेवण झाले का सांगा. 2 वाजलेले आहेत. आम्ही शेतामध्ये बैल राखत आहे बघा. तुम्ही काय करताय सांगा. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. दुपारचे जेवण झाले का सांगा. आणि आपलं लाईव्हला लाईक करून घ्या, कमेंट करा मस्तपैकी छान छान. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोला, लाईव्हला लाईक करून घ्या, कमेंट करा छान छान. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. जेवण झाले का दुपारचे सांगा. 2 वाजलेले आहेत. बोला, कमेंट करा छान छान. लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. सुंदर असं लाईक करून घ्या लाईव्हला. सुंदर असं लाईक करून घ्या, छान छान कमेंट करा. आणि आपलं दुपारचं जेवण झालं का सांगा सर्वजण. आणि तुमच्या इकडे पाऊस काय म्हणतोय ते पण सांगा, लाईव्हमध्ये कमेंट करून सांगा. आम्ही बघा बैल चारत आहे डोंगरात. पाऊस येत आहे म्हणून इकडं लांब आलेला गेलं नाही, गावाच्या जवळ चारत आहे. जरा असे 5 मिनिटाचा रस्ता आहे, तिथं आहे. बोला, कमेंट करून सांगा मस्तपैकी. लाईव्हमध्ये सर्वांचं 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 स्वागत आहे.
हाय. बोला, जेवण झालं का? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. साईड हाय करत आहेत. नमस्कार नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बारामती गाव. मी कर्नाटकमधून बोलत आहे, धाराशिव, महाराष्ट्र बॉर्डर, उमरगा तालुका. काय नाही बघा भाऊ, मी शेतामध्ये बैल चारत आहे बघा. हो का, बैल चारत आहे. पाऊस येत आहे खूप मोठा, बंद झालेला आहे आता थोडं. आभाळ भरपूर आलेलं आहे, परंतु पाऊस लई येत आहे आमच्या इकडं पण. तुमच्या इकडे कसं आहे सांगा पाऊस. खूप मोठा येते पाऊस. रानात रानात आहे बघा. रानात आहे मी, बैल चारत आहे बघा. तिथं डोंगरात शेताला जायचा रस्ता आहे, त्याच्यावरही बसलो आहे मी. मला लाईक करून घ्या लाईव्हला आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. हो, बैल आहेत, बैल आणि गाय आहे आणि एक वासरू पण आहे. तुमच्या इकडे पण चालू आहे का पाऊस? बर बर. आमच्या इकडे बघा बंद झालेला आहे, एक तासभर झालेला आहे, बंद झालं आहे. खूप मोठा येत आहे पाऊस, खूप म्हणजे खूप. शेतातले पीक सगळं नुकसान होऊन जात आहे. बघितलं ना, डोळ्यातून पाणी येते भावानो. काय करावं असं म्हणजे काय होतं सांगू का, शेतातली मेहनत वाया. एवढं पीक बियाणं महाग मुलकीचं आणून आपण ते मातीत टाकून त्याला उगवतो, मेहनत केलो इतके दिवस. पावसानं इतकं नुकसान होत आहे ना, म्हणून खूप त्रास होतो बघितल्यानंतर. खरंच जेवण करू वाटत नाही पिकाला बघितल्यानंतर. तेवढं पिकावर पाणी उभारलेलं आहे. अक्षरशः असं डोळे भरून आलेत बघा माझे. सांगितलं तर कमीच आहे थोडं थोडं. शेतकऱ्याचं खूप दुःख आहे, काय सांगायचं आता. जाऊ द्या, सोडा. लाईव्हला लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. सर्वांना नमस्कार.
बोला, कमेंट करा छान छान. लाईव्हवर स्वागत आहे सर्वांचं आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तुम्हाला दाखवतो आमची बैल, इथून तुम्हाला दाखवतो. बघा, बैल इथं आहेत. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. दुपारचे जेवण झाले का सांगा. 2 वाजलेले आहेत, आता 2:15 होत आहेत टायमिंग. मी इथं बसतो थोडंसं बघा, वरी दगडावर इथं. खूप मोठा पाऊस येत आहे, काय करायचं कळून चुकलेलं आहे. बघा बैल, बघा डोंगरात आहे, तिथं चरत आहे ते बघा. पावसानं धुमाकूळ घातलेले आहे बघा सर्वजण बघा. बापरे, शेतातले खूप हाल असतात. कामं करण्याची क्षमता तुटून जात आहे, होत आहे. शेतकऱ्याचं मन एकदम असं हे होऊन गेलेलं आहे, कारण की पावसानं इतकं पाऊस पडत आहे की दुःख मावना असं झालेलं आहे आता शेतकऱ्यांचं. तरी पण शेतकरी आणि आज बंद होईल, उद्या बंद होईल पाऊस असं समजून दररोज ढकलतच आहे दिवस. पाऊस काही बंद व्हायचं नावच घेत नाही बघा. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. जेवण झाले का सांगा. लाईव्हला लाईक करून घ्या, तसंच कमेंट पण करा. तुमच्या इकडे पाऊस काय म्हणतोय सांगा. आता पाऊस बघा एक 10-15 दिवस तर थांबलं पाहिजे, शेतातले कामं होतील, सोयाबीन काढणी. प्रशांत दादा बोला, जय भीम, जय शिवराय. जेवण झाले का प्रशांत दादा? 2 नंबर लाईक डन केला, खूप खूप धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का दादा? सांगा, कमेंट करून सांगा, जेवण झालं का दादा? साईड हाय करत आहेत दादा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे, बोला. जेवण चालू आहे दादा. बर बर बर, करा करा, जेवण करा, निवांत करा मस्तपैकी. तुमचे व्हिडिओ मी बघितलो आजचे, सगळे खूप छान आहेत, एकच नंबर.
सर्व व्हिडिओ बघितले तुमचे, आत्ताच बघितलो मी लाईव्ह चालू करायच्या अगोदर. कमेंट पण केलं बघा काय व्हिडिओवरती. खूप छान आहे तुमचे व्हिडिओ दादा. खरंच तुमच्या टॅलेंटला मानलं पाहिजे. तुम्ही व्हिडिओ खूप छान बनवता. एकच नंबर व्हिडिओ आहे तुमचे. जेवण करा दादा, निवांत जेवण करा. एक सोयाबीन काढताना सोयाबीन काढत असताना पण आम्ही व्हिडिओ बनवतो आणि तुम्ही पण बनवा. सोयाबीन काढायला आल्याच भरपूर, पर पाऊस लय येत आहे. काय करायचं? पाऊस खूप येत आहे, पण सांगायला तेवढं पण आम्हाला त्रास होतो. एवढं पाऊस येऊन नुकसान होण्याचं म्हणजे होत आहे नुकसान. उघाड दिला तर व्यवस्थित निघू शकते ते सोयाबीन, नाही तर नाही बघा. खूप अवघड आहे सोयाबीन निघण्याचं. काय पाऊस बा, आभाळ बा गच्च भरून आहे आता. अंदा ऊन ऊन मस्त कसलं आहे माहीत नाही. तेवढं अंधार पडलेलं आहे. बघा तुम्ही कसं झालं अंधार, 6 वाजल्यासारखं झालं आहे आता. दोन आत्ता 2:15 2:30 वाजत आहेत. पूर्णतः अंधार पडल्यासारखं झालं आहे आता. 6 वाजल्याच काय की असं वाजत आहे. 7 6 वाजल्यात काय की असं वाटत आहे. इतका पाऊस धुमाकूळ घातलेला आहे बघा. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. बोला, जेवण झाले का? कमेंट करून सांगा. लाईव्हला लाईक करून घ्या मस्तपैकी छान आणि छान छान कमेंट पण करा. जय भीम, जय भीम दादा, जय भीम. एकच नंबर. जय भीम तुम्हाला पण क्रांतिकारी निळा भडक. जय भीम.
बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. सर्वांना जय भीम, जय शिवराय. मानाचा, सन्मानाचा, आदराचा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. और कमेंट करा छान छान, लाईव्हला लाईक करून घ्या आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. आपलं लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं मनापासून. बोला, कमेंट करा छान छान.
Incoming call from Ipo smiling face with heart red heart identity caller.
लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. जय भीम, जय शिवराय. प्रभाकर दादा, जय भीम, जय भीम. काय रमेश भाऊ दादा? सोयाबीन काढणीला आलेले आहे दादा, पर्यंत पाऊस येत आहे. काल तीळ कापत होतो, ते तीळ पण राहिलं थोडं अर्धवट, पाऊस येत आहे म्हणून सोडलो तिथंच. मी तिळाचं लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे बघा, बघून घ्या. तीळ कापते वेळेस सोयाबीन काढायसाठी म्हणून आज जायचं होतं, परंतु पाऊस खूप आलेला आहे. आता आभाळ तर गच भरलं आहे बघा. आता आत्ताच 2:30 वाजलेले आहेत, तरी पण आता अंधार पडलेल्यासारखं झालेलं आहे. 6 वाजलेत काय की असं. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद दादा. जेवण झाले का तुमचे सांगा. रमेश दादा, काय चालू आहे? काय नाही बघा, बैल चारायचं काम चालू आहे शेतामध्ये. हे बघा, बैलाचं काम चालू आहे. हा दुसऱ्या ठिकाणी आला, दुसऱ्या शेताकडे. जेवण झालं का दादा सांगा कमेंट करून.
मला जायचं आहे जेवायला अजून. मला पण जावं असं वाटतंय बैला बांधून. अरे सन. कारण की सकाळी जेवलेलं आहे मी पण. आता बघू, जातो मी पण जेवायला आता. बैल बांधून जाऊ का असं वाटायला लागले. पावसानं काय धुमाकूळ धुम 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 धुमाकळक धुम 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 धुमाकळक करून टाकलं. चांगला ढोल वाजवायला लागला शेतकऱ्याची बघा पावसानं, दोन्हीकडून ते पण. आणि एकीकडून सरकार वाजवत आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही आणि इकडून पाऊस धंदडंग धंदडंग धंदडंग. प्रभाकर दादा गेले का आहेत तुम्ही शशीवरती? कमेंट करा. हम खेत में हैं और हमारा काम जॉब चालू है बैला चारने का. आपका बोलो क्या चल रहा है? सब लोग लाइव में स्वागत है सभी का. लाइव को लाइक कीजिए, लाइव को लाइक कीजिए, कमेंट कीजिए छान छान. ए, सन, या, या. ए. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करा मस्तपैकी छान छान. खूप छान, खूप छान. मी पण घरी जेवायला जाऊ का असं वाटत आहे. बघा टाईम किती झालेला आहे, कारण की 2:30 वाजायला अजून 9 मिनटं बाकी आहेत. मला वाटतंय जेवण केलंच परवडतंय, कारण की केली दशा पाहून जेवलंच पाहिजे आपलं. बाबासाहेबांना दिले आपल्याला एवढं, वेळेवर जेवलंच पाहिजे. पहिलं भेटत नव्हतं अन्न, आता अन्न भरपूर आहे, जेवण केलं पाहिजे, पोटाला मारू नका असं म्हटलं जातं. बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. आणि मी आता जेवण करून येतो का मी आता गाय बांधणार आहे. खिशात ठेवतो मोबाईल, थोडंसं थोडं खिशात ठेवतो फोनला, बांधतो मी गायला, इथंच बांधतो. नाही, हे बघा इथंच कुठंतरी बांधतो. बांधून सनी जेवण करून येतो आता. आणि पाऊस सुरू झाला असं वाटत आहे, डाऊट येत आहे मला. बघा असं बांधायचं, बघा बघा हा बघा, असं बांधायचं. तो का बैल इथं आहे खाली, ह्याला पण बांधतो. अरे अरे अरे, हा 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 हा, अरे हा हा हा, अरे हा हा हा. नाकात गाठ गेले बघा. भल्या भल्याच्या नाकात घातली कायद्याची व्यसन. गाणं कसं आहे ते गाणं हलाच म्हणलं जातं बघा ह्याच पॉईंटवर. भल्या भल्याच्या नाकात घातली कायद्याची व्यसन. करेक्ट आहे ना? खरं बोला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. जेवण झालंय का सांगा सर्वांचे. मी चाललो, मी पण जेवायला जातो आता, कारण की भूक लागल्यासारखं वाटत आहे भरपूर. हां, जेवलंच पाहिजे माणसानं. अरे अरे, हो हो हो, चल हट, चल. हा, पूर्ण अंधार अंधार पडलेला आहे बघ आता. किती पाऊस येतो की असा अंधार पडलेला आहे आता, आणि तो काय सांगता येत नाही याचं. आडवा तिडवा मारायच्या ना पाऊस कळणार पण नाही, असं पाऊस मारू शकतो. म्हणजे तसं दृश्य झालेलं आहे पावसाचं आता. पाऊस येईल असं दृश्य झालेलं आहे पूर्णपणे. बोला, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. छान छान कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला लाईक पण करून घ्या. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे.
हो का, असं बैल बांधून जावं लागतं खुल्ला सोडल्यानंतर आणि कुठं तर जातात, कुणाच्या तर पिकात जाऊन खातात मस्तर. का हे पद्धतीचं असं बांधलं पाहिजे. बघितलं का? बांधलं बघा. आता जात आहे बघा. बांधलं बघा आता. आता मोबाईल घेतो हातामध्ये. चला, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. जेवण करून येतो मी आता. मी पण. तुमचं जेवण झालं का सांगा कमेंट करून नक्कीच सर्वजण. बोला, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. किती झाला वेळ? 2:30 वाजले आता. खूप अंधार पडल्यासारखं झालं आहे आता. मी अगदी 2-20 मिनटामध्ये, 15-20 मिनटात जेवण करून येतो. तुम्हाला मी एक घरी जायचा रस्ता दाखवतो. जंगल किती आहे बघा आणि आमचं घर बघा किती डोंगरावरती आणि जंगलात आहे. म्हणजे आमचं पूर्ण गावच जंगलामध्ये असल्यासारखं आहे. खूप जंगलमध्ये आहे आमचं गाव. हे बघा, पाठीमाग रस्ता आहे बनलेला आहे, नवीन बनलेला आहे शेताला जाण्याचं येण्याचं. तुम्हाला खतरनाक रस्ता दाखवतो एक. तुम्ही जरा असंच एक मिनिट थांबा लाईव्हवरती, जाऊ नका कोणी पण. तुम्हाला दाखवतो पुढचा कॅमेरा करून मी. हे बघा, हे रस्ता असं जायचा आहे. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि लाईव्हला लाईक करून घ्या सर्वजण. आणि मी तुम्हाला रस्ता दाखवणार आहे बघा. पुढे आता जंगल चालू झालं. जंगल बघा किती खतरनाक आहे. बापरे, आम्ही दररोजचा असल्या ह्याच्यातूनच फिरतो बघा, शेताला जाणं येणं. बघा रस्ता बघा, ते उतारा आहे बघा पुढे आता. बघितलं का? जंगल दिसायला लागलं का तुम्हाला? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. जय भीम, जय शिवराय सर्वांना. बघा बघा बघा.
लाईव्हला लाईक करून घ्या आणि कमेंट करा छान छान सर्वजण. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. बघा रस्ते बघा आपले जे मुंबई पुन्हा कुठे कुठे सिटीवरती आहेत भाऊ, तुम्ही सर्वजण बघा कसं असतं शेतकऱ्याची हल्लत बघू शकता. बघा रस्ता आता बघा इथून पाणी सुरू झालं आता. बघा आता पाणी सुरू झालं बघा आता. त्याला थोडंसं पॅन्ट थोडं वरी करावं लागतं. आणि बघा सीताफळं बघा हो का, सीताफळं बघा, दाखवू का सीताफळं तुम्हाला? तुम्ही बघू शकता सीताफळं दाखवतो तुम्हाला. बघा बघा बघा, बघितलं का? थोडं पॅन्ट वरी करायचं आहे मला. पाणी आहे भरपूर इथं. वरी करावं लागतं, आता भिजतं सगळं. या मी पुन्हा तुम्हाला दाखवतो. आणि पाण्यातून बघा कसं जावं लागतं. पाणी किती आहे बघा. बघा बघा आवाज बघा पाण्याचा. सीताफळाची झाडं बघा किती आहेत. सीताफळं भरपूर आहेत, पर खाता येत नाही कारण की पाऊस येत आहे, सर्दी येते खूप, जीवाला येते भरपूर. मग का सीताफळ झाडासुद्धा पिकलेलं येतं बघा तिथं. पिकलेलं असेल तर दाखवलं असतो, पण तिथं हाय पिकलेलं, पण खाल्लंय त्याला काहीतरी, काहीतरी खाल्लंय बघा त्याला. खाल्लेलं खायचं नाही कधी पण, कारण की ते साप खातात, साप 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 खातात त्याला सीताफळाला पिकलेल्या. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. बघा ही वाट किती अवघड आहे बघा शेताला जाणे येण्याची दररोजचं. सर्वजण बघा शेताचे बघा कसं असते हल्लत सर्वजण सिटीमधले आमचे भाऊ दादा कोणीही बघत आहे, ताई सर्वजण बघा. हो का सीताफळाचं झाड बघा, सीताफळ बघा उभा असता रस्त्यानंच आहेत आमच्या इकडं बघा, तुम्ही बघू शकता बघा. भेटलं का, भेटलं का बघा, भरपूर आहे तो. बघा झाडं पूर्ण इतकं शेती आहेत बघा सीताफळाचे. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. जय भीम, जय शिवराय सर्वांना. कमेंट करा, लाईक करून लाईक.